वळणे गावची श्री काळकाई आई माऊलीची पालखी या ठिकाणी जोशी परिवारांची इथं दरवर्षीप्रमाणे आलेली आहे आणि आता हा ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आजूबाजूला सर्वांचा गजबजलेला या ठिकाणी हा मंडप आहे आणि आता ओट्या भरायचं काम चालू आहे. तरी आज आपण या आलेल्या सर्व भक्त आणि भाविकांचे स्वागत आहे.
निषादेश्वर.
बबलू, पप्या, तो ताईंच्या हातात नाही घ्या. कुणी घेतला नाही?
हो, ते वाटायला जा.
दे दे. आणि हे जे सगळे जे वळणेगावचे सगळे जे आहेत खेळी बाजेवले वाजंत्री, हां, आणि या ठिकाणी हा त्यांना थोडासा एक अल्पोपार असा ठेवलेला आहे. या ठिकाणी काही वरिष्ठ लोक आहेत आणि हा सजलेला सर्व अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या पालखीला
कॅमेरा चालूच आहे ना?
हे हो. आणि या ठिकाणी ही पालखी जे मंदिरामधून जाते, सकाळी किती वाजता जाते?
4-5 वाजता.
सकाळी किती वाजता जाते? पहाटे 5 वाजता.
पहाटे 5ला देवळामधून पालखी चालू होते.
नाही, सकाळी 8 वाजता, 8:30ला सकाळी, म्हणजे देवळात सकाळी 8:30 वाजता येते आणि आता सकाळी 5 वाजेपर्यंत पोहोचेल.
तर ही पालखी वळण्याहून निघते, निगडे गाव करत जंगलामधून तीर्थावर जाते आणि तीर्थावरून लाडघर तामस तीर्थ करत या ठिकाणी ती गव्हे या गावात आलेली आहेत. आणि गव्हे गावामध्ये आता हा या ठिकाणी ही मला वाटतं तिसरं ठिकाण आहे ना इथे थांबवलेली पालखी तुम्ही. आणि हा तिसरं ठिकाण आहे जोशींचे इथं दरवर्षीप्रमाणे आलेली आहे. या ठिकाणी थोडासा अल्पोपहार आणि हे हां स्वतः खेळी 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 दाखवलेले आहेत, सर्व वाजंत्री पण दाखवलेले आहेत. अल्पोपहार वाटताना स्वतः जे शाहीर आहेत ते पप्प्या जोशी या ठिकाणी आहेत आणि हे दुसरे जे शाहीर आहेत हे बबलू जोशी या ठिकाणी स्वतः खेळांचा मानपान आणि हे सर्व त्यांना वाटप चालू आहे या ठिकाणी. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर हो, दाखवली, पूर्ण दाखवली. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. वळणे गावची ही जी आई काळकाई माती या ठिकाणी पालखीचा. सर्वांना धन्यवाद.